आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या जाहिरातीमध्ये बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो. राज्यात ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली. धार्मिक स्थळ दर्शनाच्या योजनेचं जाहिरात फलक वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. या जाहिरातीमध्ये फलकावर 2.5 वर्षापासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो वापरण्यात आला आहे. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील मरुडे येथील ज्ञानेश्वर विष्णू तांबे यांचा हा फोटो असल्याचं समोर आलं आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी आपल्या यंत्रणेला कामाला लावून बेपत्ता असलेल्या वडिलांचं दर्शन घडवून द्यावं अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
पासून माझे वडील श्री ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे घरातून बेपत्ता असून त्यांचा आम्ही सर्व ठिकाणी पै पाहुण्यांकडे शोध घेतला. मुख्यमंत्री साहेबांनी जी आता घडवणार ज्येष्ठांना मोफत यात्रा ही जो नवीन जाहिरात मुख्यमंत्री साहेबांनी प्रसारित केली, त्याच्यामध्ये माऊलींच्या कृपेने मला माझ्या वडिलांचा फोटो त्या जाहिरातीमध्ये दिसून आला. मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित मंत्री महोदयांनी त्यांचा शोध घेऊन मलाही माझ्या वडिलांचं दर्शन द्यावे.